जीएसआयडीसीचे अध्यक्ष मायकल लोबो आमदार जोशुआ डिसोजा आणि आरोग्य अधिकाऱ्यांनी जिल्हा रुग्णालयाची पाहणी करून शवगृह हो व रुग्णालयातील पायाभूत सुविधांची तपासणी केली बारा पैकी फक्त आठ कंपार्टमेंट कार्यरत असल्यानं नव्या वीस कंपार्टमेंट मॉर्चरीला मंजुरी देण्यात आली आहे छप्पर दुरुस्ती व रुग्णालय उन्नतीकरणाचे काम जीएसआयडीसी हाती घेणार असून बंद पडलेले सीटी स्कॅन मशीन दोन महिन्यात कार्यान्वित होणार आहे म्हाका याद येता कोविडाचे थोडे बॉडी म्हाका दिसता फाटले दोन देड वरस पहिली काडलेले आसा दे वॉज सम बॉडीज युअर फ्रॉम कोविड आयडेंटीफायड बॉडीज दे वॉज टक इन द मॉड सो फोर आय थिंक आवट ऑफ द टुवेल्व सो चालू ऑल फंक्शन बाराय चालू असा बाब मयकलात आज आसा म्हलेले तेंच्या लिडरशिपा अंडर वी कॅन अश्युअर बी अश्युअर दॅ स्ट्रीक्ट हॉस्पिटल वील गेट फूल फ्लॅश न्यू मॉर्ट ही एज काम केअर मुद्दाम आलेलेो असा आणि चॅरमॅनशीपले आठ दीस जाऊन गेलेले आसात टू इनक्रीज केपासिटी फ्रॉम टुवेड ट्वेंटी ट्वेंटी फोर जाता तितले टू मेक शॉर दॅट एटलिस्ट उत्तर गोयंत जितले बॉडीज येतात फक्त उत्तर बार्देजाचे तरी बॉडीज जे येतात खंय तरी एक uh, म्हणटा की लास्ट रायट्स जे आसा मनशाचे जे ह्या uh, संवसार सोडून वयता खंय तरी एक रिस्पेक्टान बरे बरे पद्दतीन पद्धतीन जर काडूंक शकता आय थिंक दॅट विल बी द बेस्ट वे टू रिस्पेक्ट वन फेमिली फॅमिलीचे जायते सेंटीमेंट्स असतात विथ अ लव्ड वन एड आय थिंक देर इज बीन अ ह्यूज इनजस्टीस टू एव्हरीबडी लिव्हिंग डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल से डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आय एम नॉट स्पीकिंग बार्देस तालुका एज वेल एज पेरण्या तालुका थोडे रिचलचे सुद्धा लोक हा येतात फावटी फोन आलेले असा की मॉर्गात uh, जागो ना आमक जीएमसी धाड नाचे पोहोचव सो वी हॅव समटाम्स प्रोवाइडेड मोबाईल मग समटाम्स वी हैव प्रोवाइडेड वेरियस अदर फेसिलिटीज टू मेक शॉर डेट त्या वेळ खरी फॅमिलीक खरी सपोर्ट गावचा म्हणून पण आय एक बरी गजाल मयकल हंगा आलेलो असा त्यांचे डिपार्टमेंटा अंडर जसे हे जर घेऊ शकता इट इज पार्ट ऑफ हेल्थ सर्विसीस एंड इज अ वेरी सेंसिटीव टॉपिक हॉस्पिटल भेट दिल्या लास्ट वन वीक वीवर टॉपिक विथ हॅल्थ मिनिस्टर विश्वजीत रणेबाब एबल चीफ मिनिस्टर आणि सांगले त्या बार्देज पेडणे हे सगळे लोकांना त्रास जाता म्हणून जे कोण आप मनीस पडटा आणि तेजी फॅमिली खाली भारत आसता अब्रॉड तेंकां येवपाक दोन दीस लागता त्यांना ही बॉडी प्रिजर्व करची पडते आणि जे प्रिझव करची तेन्ना पणजे वचपाकूच दोन वरां लागता ह्या दिसांनी पेडणेचे वयता वेस रोडेज लागतं म्हणजे सी सो फास्ट आणि जाता तितले लागीं बॉडी जावची आनी आणि हो आदलो मोर जो जीएसआयडीसी बांधलेला आणि कॅपॅसिटी बारात तास आणि तितून केना जे वन युनिट मोडत झाल्या चार बंद जात त्या खातीर आम्ही रिक्वेस्ट केला चीफ मिनिस्टराक आणि हेल्थ मिनिस्टर हेल्थ मिनिस्टर म्हणलं जीएसआयटी सी आधी बांधला आपल्याक ऑब्जेक्शन न तुम्ही कोरा म्हणून सी एमां परवानगी दिली की दिस इज नेसेसिटी ही बेजीक नेसेसिटी सरकारान दिवची आणि त्या खात आज जे एस सी डी सीचे ऑफिसर्स आमची येली मॅडम जी हिंगली हेड आहात ती हिंगर येणे रिक्वारमेंट त्यांचे ऑफिसर्स हिंगाली ॲडमिनिस्ट्रेशन आणि जाता तितले बेगीन वी वील अप द वर्क एन्ड फीट टोटल न्यू मॉर्गाईड म्हणजे न्यू मॉर्चरी कम्प्लीट आणि हातून जे आता आधी टेक्नॉलॉजी आली ती आता चेंज झालेली आहे हे केले टू थाऊज इलेवनात टेन टू इलेवन आता खूप वर्षांका सो असे आम्ही ऐकता की मॉर्चरी शूड नॉट क्रॉस मोर दॅन एट इयर्स म्हणजे जेव्हा हे करता डेड बॉडी प्रिजर्व करतात ते आउट डेटेड जातात जे ओन जाता जातात आणि एवरी सेवन इयर्स एट इयर्स म्हणजे रेग्युलर मेंटेनन्स करून ते आठ वर्षांनी चेंज करून आणि ते आता टाईम असा चेंज आणि त्या खाती हे कम्प्लीट टू इअर ट्वेंटीचो असं प्रोव्हिजन म्हाका दिसता आमचे जी एसआयसचे ऑफिसर वील मेक द प्रोव्हिजन आनी बरो एक्झॉस्ट सिस्टम घालून वो आम्ही आमच्या बार्देज पेडणेच्या लोकांक आणि दुसऱ्या लोकांक जे कितें नॉर्थ गोवाचे हिंगास बॉडी फुडें दवरूंक सोदतले कोणाचो भायर पडलो फॅमिली मेम्बर झाले ते दवरूंक दोरूक आणि त्या खातीर ही अपग्रेड जावपाची गरज आहे आणि हिंगासल्ला आमदार ते इमिडिएटली कॉल केला आणि फाटल्या दिसांनी त्याने इश्यू घेतला एसंब्लीत माझा उगाच आणि खूपशे लोकांक त्रास झाले आता फोन येतात आम जी, आम जी, जी, जी की आमच्या बॉडी सीन झीएमसीत दोड सो आय पहिले काम जे एस आय टी सी आमच्या मपश्यात करतात म्हणजे अख्खे बार्देज आणि नॉर्थ गोव्याचे हे डिस्ट्रीक्ट हॉस्पिटल हिंगास हे अपग्रेड जाऊचे आणि त्याच्या भारत आणि काम पसून आहात ज्या सी एमची परवानगी घेऊन हेल्थ मिनिस्टरची परवानगी घेऊन बेगीतल्या जा बेगीन लोकांक हेल्था खातीर कांयच उणें जावंक जायना जे हेल्थ डिपार्टमेंट डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल जे लोकांक दिता सुविधा दिता कांय तिथून काय उणे ते खातीर आज आम्ही स्पेशली हिंगा ये